नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला लग्नामधली कांदा बटाट्याची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. भरपूर जण ही रस्सा भाजी खातातच लग्नामध्ये, पण त्यांना विचार नक्की पडतो की ह्याच्यामध्ये असं कोणतं स्पेशल वाटण वापरतात, आपण घरी बनवल्यावर अशी भाजी बनत नाही. तर आज मी तुम्हाला कोणतंही स्पेशल वाटण न वापरता हुबेहूब लग्नामधली सेम टू सेम भाजी बनवून दाखवणार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, सहज नवशिके सुद्धा पहिल्या वेळेस बनवू शकतात. जे बॅचलर लोक असतील त्यांनी सुद्धा ही रेसिपी नक्की बघावी. आणि रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. तर ही बटाटा वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी मी इथे 3 लहान साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांद्याला आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, शक्य असेल तितकं आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे. आता बारीक कापण्यासाठी इथे मी चॉपर मशीन घेतलेली आहे. ह्या चॉपरमध्ये आपल्याला संपूर्ण कांदे काढून घ्यायचे आहेत. चॉपरमध्ये चांगल्या प्रकारे कांदे बारीक होतात. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही किसणीने किसून घेऊ शकता, पण मिक्सरने त्याला फिरवून घेऊ नका, मिक्सरने पेस्ट होणार. आणि ह्या भाजीचं टेक्स्चर तुम्हाला लग्न पंक्तीमधल्या भाजीसारखी पाहिजे तर ह्याला किसून घ्या किंवा एकदम बारीक कापून घ्या. तर पाहू शकता मंडळी, कांदा किती बारीक झालेला आहे. चॉपर मशीन असलं की काम एकदम सोपं होतं. मिक्सरमध्ये ह्याची पेस्टच बनणार. आपल्याला शक्य असेल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, आपल्याला परफेक्ट रिझल्ट पाहिजे रस्सा भाजीचा तर कांद्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे, कारण की आपण कोणताही स्पेशल वाटण नाही वापरणार आहोत. आता ह्याच चॉपरमध्ये आपल्याला टमाटर सुद्धा एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. इथे मी 2 लहान साईजचे टमाटर घेतलेले आहे. तुम्हाला भाजीमध्ये आंबूसपणा कमी पाहिजे असेल तर एकच टमाटर वापरलं तरी चालेल. टमाटरला बारीक कापून झालं की त्याला सुद्धा आपल्याला वेगळं काढून घ्यायचं आहे. ज्या प्लेटमध्ये कांदा ठेवला आहे त्या प्लेटमध्ये काढून घेऊ नका, कारण की टमाटरला पाणी सुटतं, दोन्ही जिन्नस मिक्स होतील, मग त्याला परतून घेताना प्रॉब्लेम येईल, म्हणून वेगवेगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे असं. आता बटाटा वांग रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे बटाटे मी 2 लहान साईजचे घेतलेले आहे आणि बटाट्याला आपल्याला थोडंसं मोठं कापून घ्यायचं आहे, जास्त मीडियम सुद्धा नाही आणि जास्त बारीक सुद्धा नाही. ह्याचे काप आपल्याला थोडेसे मोठे कापले तर टेक्स्चर एकदम लग्नामधल्या भाजीसारखा येणार. पाहू शकता, असं थोडंसं मोठाड मोठाड आपल्याला कापून घ्यायचं आहे आणि कधीही बटाट्याचं प्रमाण आपल्याला वांग्यापेक्षा कमी ठेवायचं आहे. बटाटे कापल्या कापल्या लगेच आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे आहे. बटाट्यामध्ये स्टार्च जास्त असतो, त्यामुळे बटाटे काळे पडतात. आता वांगे आपल्याला एकदम कवळे घ्यायचे आहे ही भाजी बनवताना. असं दाबून बघायचं आहे, कडक असायला पाहिजे आणि जास्त याचा जांभळा रंग नसायला पाहिजे, असं मध्ये मध्ये पांढरं आणि हिरवं असायला पाहिजे. आणि ह्याची देठं थोडीशी कापून घ्यायची आहे आणि काटेरी भाग सुद्धा थोडंसं कापून घ्यायचा आहे. वांग्याला आपल्याला बारीक कापायचा नाही. पाहू शकता ह्याच्यामधले 2 भाग करायचे आहे, म्हणजे एका वांग्यामधून आपल्याला 4 भाग करायचे आहे, इतकं लक्षात ठेवा. आणि वांग सुद्धा आपल्याला कापल्या कापल्या लगेच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, कारण की वांगे हवेच्या संपर्कामध्ये आले की ते सुद्धा काळे पडतात, म्हणून आपल्याला कापल्या कापल्या ह्याला पाण्यामध्ये लगेच काढून ठेवायचं आहे. असं वांगे आणि बटाटे पाण्यामधून काढून घेतलं आणि ह्याला एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि वांगे खराब निघाले असतील तर त्याला बाजूला काढून घ्या. चला तर मंडळी, फटाफट आता मी तुम्हाला हुबेहूब लग्न पंक्तीमधली भाजी बनवून दाखवतो. तर मंडळी, इथे भाजी बनवण्यासाठी कढाई घ्यायची आहे आणि भाजीची तरी जास्त येण्यासाठी आपल्याला इथे तेल जास्त पाहिजे किंवा तुम्ही तेल तुमच्या आवडीसवडीनुसार वापरू शकता. इथे मी 2 ते 3 मोठ्या पळ्या तेल वापरत आहे. पोहे खायच्या चमच्याने 7 ते 8 चमचे तेल आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस एकदम स्लो करायचा आहे आणि यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडकायला लागली चांगल्या प्रकारे की 1 चमचा जिरे टाकायचे आहेत आणि सोबतच आलं लसणाची पेस्ट आहे 1.5 चमचा क्रश करून घेतलेला आहे बरं का. तुम्ही पेस्ट वापरायची नाही अजिबात. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि एक लहान तुकडा आल्याचा वापरायचा आहे, तरच ह्याच भाजीला खमंग चव येणार. तुम्ही पेस्ट वापरलं तर त्याची चव चांगली येणार नाही. आता ह्या सर्व जिन्नसांना काही सेकंदात परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर इथे मंडळी 25 ते 30 सेकंद झालेले आहे आणि मस्तपैकी लसूण लाल झालेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला चॉप केलेला कांदा संपूर्ण या कढईमध्ये काढून घ्यायचा आहे आणि सोबतच इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या असे उभ्या कापलेल्या आहेत आणि मधून कट मारलेला आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि कांद्याला 1 मिनिटापर्यंत किंवा 1.5 मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे आणि कांदा चांगल्या प्रकारे बारीक परतून घेतल्यामुळे हा लवकर लाल होईल. तर 1 ते 1.5 मिनिटापर्यंत पाहू शकता कांद्याला मस्त तांबूस रंग आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे कांदा परतून तयार झालेला आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला चॉप केलेला टमाटर वापरायचा आहे आणि सोबतच कढीपत्ता सुद्धा वापरायचा आहे. कढीपत्ता अगोदर काय वापरला नाही माहिती आहे काय, कारण की कढीपत्त्याची चव निघून जाते, म्हणून असं टमाटर बरोबरच आपल्याला कढीपत्ता वापरायचा आहे, म्हणजेच की कढीपत्त्याची चव शेवटपर्यंत टिकून राहणार. आता टमाटरला सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे 2 ते 2.5 मिनिटापर्यंत. टमाटर थोडेसे शिजायला पाहिजे. तर मंडळी 2 ते 2.5 मिनिटं झालेले आहे, टमाटर थोडेसे शिजलेले आहे, म्हणजेच की 50% शिजलेले आहे आणि ह्या मिश्रणाला तेल सुटायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, इथे अगोदर आपल्याला अर्धा ते पावणा चमचा मीठ वापरायचा किंवा चवीनुसार मीठ वापरा आणि काही सेकंद आपल्याला चमचा चालून घ्यायचा आहे. मीठ वापरल्याने टमाटर लवकरात लवकर शिजले जातात. आता यांना तेल सुटायला पाहिजे चांगल्या प्रकारे, त्यासाठी झाकण लावून ठेवायचं आहे 2 ते 2.5 मिनिटापर्यंत. मध्ये मध्ये चमचा चालवायचा आहे, नाहीतर मसाला बुडाशी चिटकून राहणार. 2 ते 2.5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काही फ्लेवरफुल मसाले वापरायचे आहेत. सर्वप्रथम इथे आपल्याला पाव चमचा हळद वापरायची आहे, सोबतच घरचा तिखट मसाला आहे 1 चमचा, किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. रंग लाल येण्यासाठी इथे मी 1 चमचा लाल काश्मीरी तिखट वापरत आहे. ही तिखट नसते, फक्त रंगासाठी आहे. 1 चमचा धने पावडर, अर्धा ते 1 चमचा गरम मसाला आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला 1 चमचा किचन किंग मसाला वापरायचाच आहे, त्याच्याने चव चांगली येणार रस्स्याला. 1 चमचा भाजलेल्या खोबऱ्याची पावडर आहे, ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि ग्रेव्हीचा टेक्स्चर थोडासा घट्ट येण्यासाठी आणि तरीदार होण्यासाठी इथे आपल्याला 2 चमचे किंवा 1.5 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरायची आहे. आता या सर्व जिन्नसांना मिनिट 1.5 मिनिट परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. मसाले जळू नये म्हणून इथे आपल्याला 1 ते 2 चमचे पाणी वापरायचं आहे. तुम्हाला मसाल्याचं माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे.
असं मिनिटभर ह्या मसाल्यांना परतून झालं की हलकंसं तेल सुटलेलं आहे आणि जास्त वेळ ह्याला परतून घ्यायचं नाही. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे मसाले परतून घेताना. आता इथे आपल्याला अगोदर बटाटे परतून घ्यायचे आहे, कारण की वांग्यापेक्षा बटाट्याला शिजायला थोडंसं वेळ लागतो, म्हणून इथे 2 मिनिटापर्यंत आपल्याला या मसाल्यामध्ये हे बटाटे परतून घ्यायचे आहे. असं मिनिट दीड मिनिट परतून झालेलं आहे आणि तुम्ही भाजीचा टेक्स्चर पाहू शकता. कोणालाच विश्वास बसणार नाही की ह्याच्यामध्ये कोणतेही स्पेशल वाटण नाही वापरलेलं आहे. घरगुती मसाल्यामध्ये ही मस्त बटाटा आणि वांग्याची रस्सा भाजी तयार होते. असं मिनिट दीड मिनिट बटाट्याला मसाल्यामध्ये परतून घेतलं तर बटाटे चांगल्या प्रकारे नरम पडतात. आता इथे आपल्याला वांगे संपूर्ण काढून घ्यायचे आहे आणि वांग्याला सुद्धा 1 मिनिटापर्यंत ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर मंडळी मिनिट दीड मिनिट वांगेही परतून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे, म्हणजेच की ह्याचा रस्सा तयार करायचा आहे. आता पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि पाणी वापरताना तुम्हाला इथे कडकडीत गरम पाणी वापरायचं आहे, म्हणजे चव टिकून राहण्यासाठी गरम पाणी वापरायचं आहे. इथे मी 2 कप पाणी अगोदर वापरत आहे, पुढे वाटलंच तर अर्धा कप वाढवू शकता तुमच्या आवडीसवडीनुसार. एकदा चमचा चालून घ्यायचा आहे, चांगल्या प्रकारे ह्याला ढवळून एकजीव करायचा आहे. इथे हे पाणी तुम्ही टेस्ट करू शकता, म्हणजे कोणते मसाले कमी जास्त असेल, मीठ कमी जास्त असेल तर ह्या रस्स्यामध्ये तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करून वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व जिन्नस एकजीव झाले की आता गॅस थोडंसं फास्ट करायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटापर्यंत शेवटची वेळ शिजवून घ्यायचा आहे. 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. तर मंडळी ह्या रस्स्याला पाहू शकता रंग काय मस्त आलेला आहे आणि तरी काय मस्त सुटलेली आहे. हे पहा, जबरदस्त असं कट आलेला आहे. आता वाटलंच तर तुम्ही एकदा चेक करू शकता बटाटे चांगल्या प्रकारे शिजले आहेत की नाही. थोडेसे कडक वाटत असतील तर तुम्ही एकाच मिनिटापर्यंत किंवा 2 मिनिटापर्यंत याला पुन्हा शिजवून घेऊ शकता. अगोदर असं चेक करायचं आहे. पाहू शकता चांगल्या प्रकारे बटाटे शिजलेले आहेत आणि वांग चेक करायची गरजच नाही, कारण की वांग लवकरात लवकर शिजलं जातं. माझ्याकडून आणखीन एक टिप, भरपूर जणांना जास्त प्रमाणामध्ये वांग शिजलेलं खावंसं वाटत नाही, तर वांग्याला आपल्याला थोडासा कडकपणा येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. जास्तही शिजलं तर हे गिजगोळ होतं. वांग परफेक्ट शिजलेलं आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे याला ढवळून घ्यायचं आहे. आणि जसं जसं हे रस्सा थंड होणार त्याला आणखीन तरी सुटणार. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. घरगुती मसाले वापरा, कोणतंही स्पेशल वाटण न बनवता मस्त आचारी स्टाईल वांग बटाट्याची रस्सा भाजी एकदा बनवून पहा. खरंच मंडळी 2 भाकऱ्या जास्त खाल इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवली तर तुम्ही भाताबरोबर खा, चपाती बरोबर खा, भाकरी बरोबर खा, कशाबरोबरही खाल्ला तर चवीला एकदम बेस्ट होते ही भाजी. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.